नमस्कार. वारी हा सामुदायिक भक्तीचा प्रकार, पण कोविड काळामध्ये ही संकल्पना बदलणं भाग पडलं. निसर्गवारी हे अभिनव स्वरूप या संकल्पनेला किंवा वारीला Prajakta Padgaonkarने दिलं. तिच्या या संकल्पनेबद्दल ती बोलत आहे. त्याचप्रमाणे शार्लटमध्ये होणाऱ्या वारीबद्दल बोलत आहेत अभिजीत आराध्ये.
नमस्कार, मी Prajakta Padgaonkar, अटलांटाहून. निसर्गवारी ही माझी संकल्पना, त्याची सुरुवात झाली दोन हजार एकवीस साली, जेव्हा कोविडमुळे भारतामध्ये पहिल्यांदा आठशे वर्ष परंपरा असलेली आपली वारी थांबवण्यात आली. एक सांकेतिक स्वरूपात किंवा लाक्षणिक स्वरूपात करायचं ठरलं. तेव्हा मला असं वाटायला लागलं की आपण दरवर्षी त्या वारकऱ्यांच्या भरोशावरती फक्त एक आषाढीचा उपवास करून त्या पूर्ण वारीचा एक आनंद किंवा आपण त्यामध्ये सहभाग आपला दर्शवतो. या वर्षी उलटं केलं तर काय होईल की अमेरिकेत आपल्याकडे कोविडची लस मिळालेली आहे, तर आपण इथे चालूयात आणि तेथे वारकरी आपापल्या घरी राहून लाक्षणिक उपवास करतील आषाढीचा. तर सुरुवात झाली तेव्हा इतकाच विचार होता की आठशे वर्षाच्या परंपरेला खंड नको पडायला, भारतात नाही तर भारताबाहेर कुठेतरी पांडुरंगाचे भक्त चालतील, इतकाच विचार होता. त्या सगळ्या विचारांना महाराष्ट्र मंडळाचे तेव्हाचे अध्यक्ष मंदार वेंगुर्लेकर यांची साथ लाभली आणि त्यातनं हा नवीन उपक्रम उदयास आला. निसर्गवारीची संकल्पना थोडक्यात सांगते. निसर्गवारीमध्ये देहू ते पंढरपूर हे अंतर साधारण एकशे पंचावन्न मैल आहे, तर ते अंतर आपण पूर्ण करतो. मात्र आपण ते करण्यासाठी एक महिना घेतो. वारकरी तिथे साधारण एकवीस दिवसामध्ये ते अंतर पूर्ण करतात. ह्याच्यामध्ये आपल्याकडे इथे पांडुरंगाचं मंदिर नसल्यामुळे प्रत्येक जण आपल्या घराजवळ किंवा आपण जर गावाला कुठे गेलो असो जून जुलैच्या महिन्यांमध्ये, तर तिथे कुठेही आपण जिथे जमेल तिथे कुठेही चालत असाल तर ते सगळं अंतर दररोजच्या दररोज नोंदवून ठेवतात. साधारण पाच मैल जर आपण रोज चाललो तर महिन्याभरामध्ये आपलं एकशे पंचावन्न मैल हे अंतर पूर्ण होतं. शेवटच्या दिवशी जेव्हा आषाढी एकादशी येते ह्या महिन्याच्या शेवटी, तेव्हा आपण सगळे एकत्र येतो आणि एक मैल वारी एकत्र करतो. जशी पारंपरिक वारी महाराष्ट्रामध्ये होते तशा पद्धतीने माणसं तयार होऊन अभंग म्हणत ही वारी आम्ही करतो. त्यानंतर मात्र आम्ही इथे इथली स्थानिक झाडं जी आहेत त्यांचं रोपण करतो. ज्या अर्थी निसर्गामध्ये आपण चराचरामध्ये पांडुरंगाची प्रचिती घ्यावी ह्या उद्देशाने आम्ही ही झाडं लावतो. पहिल्या वर्षी आम्ही जवळजवळ चाळीस झाडं लावली होती, त्याच्या पुढच्या वर्षी पंचवीस, त्याच्यानंतर भारतामध्ये शंभर आणि ह्या वर्षी पुन्हा इथले वीस झाडं असं आम्ही लावलेली आहेत.
दरवर्षी आमचा हेतू हा असतो, उद्देश हा असतो की माणसांनी चालावं, की वजन कमी करायचंय किंवा बारीक व्हायचंय असा कुठलाही त्यात विचार नाही. अंतर्भाव आहे तो लीन होण्याचा, तल्लीन होण्याचा आणि पांडुरंगाच्या चरणी हे सगळं चालणं अर्पण करण्याचा. त्यासाठी आम्ही प्रत्येक वारकऱ्याला दररोज ऐकताना साधारणतः एक तास चाळीस मिनिटं पुरेल इतकी किंवा पाच मैल अंतर कापता येईल इतकं, या दोन्हीचा एक अंदाज घेऊन तितके अभंग आम्ही त्यांना एका प्लेलिस्टमध्ये तयार करून पाठवले. तर जिओ सावन आणि स्पॉटीफाय दोन्हीवरनं त्या प्लेलिस्ट सगळ्या निसर्ग वारकऱ्यांना आम्ही देतो. त्याचबरोबर वारकरी जे रजिस्टर करतात त्या सगळ्या नोंदणी केलेल्या वारकऱ्यांसाठी आम्ही दररोज एक ईमेल पाठवतो. त्याच्यामध्ये एक अभंग आणि एक निरूपण हे देखील त्याच्यासोबत जोडून पाठवतो. अशा प्रकारे वारकऱ्यांना एकत्र येऊन वारीची वारीचा सगळा आनंद घेता येतो. त्याचबरोबर आपापलं एकटं चालता येतं, जसे की सीडीसीचे आपले नियम होते दोन हजार एकवीस साली तसे. त्यानंतर आम्ही असंही करतो की एक व्हॉट्सॲप ग्रुप तयार केलेला आहे ज्याच्यामध्ये दररोज चालताना जिथे कुठे निसर्गामध्ये सौंदर्य दिसेल, दैवत्वाची प्रचिती होईल, त्या सगळ्या ठिकाणचे, त्या सगळ्या क्षणांचे, प्राण्यांचे फोटो आम्ही काढायला म्हणून सांगतो. हे काढलेले फोटो एकत्र व्हॉट्सॲपवरती आम्ही गोळा करतो ह्या उद्देशाने की प्रत्येकाला हुरूप यावा, प्रत्येकाला देखील त्यांच्या त्यांच्या दृष्टीने निसर्गामध्ये पांडुरंग दिसावा. तर अशा प्रकारची आमची निसर्गवारी आता गेले चार वर्ष सुरू आहे. अटलांटासोबतच Kansas City, North Carolina, Charlotte, त्याच्यानंतर युटा, बे एरिया अशा ठिकाणी अमेरिकेत सगळीकडे लोक चालतात निसर्गवारीच्या निमित्ताने. अमेरिकेच्या बाहेर लंडन आणि बर्लिन इथे देखील माणसं चालतात. हळूहळू वारीचं हे स्वरूप व्यापक होत चाललंय इतर आंतरराष्ट्रीय शहरांपर्यंत. जिथे जिथे महाराष्ट्रीयन लोक राहतात, जिथे जिथे ज्यांना वारीबद्दल एक आत्मीयता आहे तिथपर्यंत पोचावं ह्या उद्देशाने आम्ही ही माहिती जागोजागी लोकांना देत असतो. ह्या वारीमध्ये सामील होण्यासाठी कोणत्याही प्रकारचं बंधन नाही. आमच्याकडे अगदी नऊ महिन्याच्या बाळापासून ते नव्वद वर्षाच्या आजोबांपर्यंत सगळे चालतात. त्याचबरोबर अनेक माणसं जी महाराष्ट्रातली आहेत मात्र त्यांची भाषा marathi नाही आहे किंवा त्यांचा धर्म हिंदू नाही आहे, अशी सगळी मंडळी देखील वारीच्या त्या आठवणींसाठी किंवा त्या सांस्कृतिक वारशासाठी इथे आमच्यासोबत जोडली जातात आणि चालतात. वारी अशा प्रकारे सर्वसमावेशक आहे. तरुण, वृद्ध, अगदी लहान मुलं ही सगळी आमच्याबरोबर चालतात, आमच्याबरोबर वृक्षारोपण करतात आणि त्यांची पदोपदी आम्हाला मदत होत असते. हायस्कूलमधली मुलं असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, सगळेजण वारीमध्ये एकत्र येतात, सामील होतात आणि निसर्गाचा हा सोहळा, निसर्गात विठ्ठल पांडुरंग बघण्याचा हा सोहळा अव्याहत असाच चालू राहावा यासाठी प्रत्येकजण आपापल्या परीने प्रयत्न करत राहतो. तर अशी ही निसर्गवारी दरवर्षी उत्तरोत्तर अमेरिकेमध्ये आणि इतर सर्व जगामध्ये पसरत जावी हीच आमची इच्छा आहे.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी. मी अभिजीत आराध्ये. मी आणि माझे सहकारी शार्लेटमध्ये गेले तीन चार वर्षापासून वारीचं आयोजन करत आहोत. ही वारी आयोजन मागं तीन ते चार महत्त्वाची कारणं आहेत. एक म्हणजे आपलं असलेलं महाराष्ट्राशी कनेक्ट किंवा महाराष्ट्राचं नातं जे आहे ते परत परत अनुभवायला मिळावं, जगायला मिळावं. आता सगळ्यांना काही परत आपल्याला महाराष्ट्रात जाऊन परत एकवीस दिवसाची वारी करणं शक्य नाही, त्यामुळं त्याच गोष्टीची अनुभूती किंवा तोच अनुभव आपल्याला इथे कशा प्रकारे घेता येईल हा मागचा त्यामागचा उद्देश. म्हणून वारक वारकरी जेवढे दोनशे पन्नास किलोमीटर अंतर जे आहे आळंदी ते पंढरपूर, तेवढेच अंतर आम्ही तीस दिवसात चालवायचा प्रयत्न करतो. अशा पद्धतीने आम्ही विठ्ठलाशी एकरूप व्हायचा प्रयत्न करतो. मॉर्निंग वॉक वगैरे करतो, त्याच ह्याच्यात तेच एक्सटेंड करून साधारणतः दिवसाला पाच मैल चाल चालेल चालू अशा ह्यानी त्या गोष्टी अरेंज केलेल्या असतात. या चालता चालता मग तुम्ही अभंग ऐकता, भजन ऐकता किंवा कुठलीही विठ्ठलाची गाणी ऐकता. अशा ह्या तऱ्हेने इथले लोक विठ्ठलाशी तल्लीन व्हायचा प्रयत्न करतात. दुसरा भाग म्हणजे नेक्स्ट जनरेशन. ही मोस्टली जी आहेत की जी यू एसमध्येच ब्रॉन अँड बॉटअप झालेली आहेत, तसा त्यांचा महाराष्ट्राचा कनेक्ट आपल्या पिढीपेक्षा कमी आहे. त्यांना वारीबद्दल कसं महत्त्व समजावून सांगता येईल, त्यांना आपली ही जी सुंदर परंपरा आहे त्याच्याबद्दल कशी माहिती करून त्यांना गोड निर्माण करता येईल, हा मागचा त्यामागचा उद्देश असतो. त्यासाठी आम्ही त्यांना वेगवेगळ्या गोष्टी पसायदान वगैरे शिकवतो, ते स्वतः पाठ करून घेत करतात आणि मग वारीच्या समारोपाच्या दिवशी ते म्हणतात. किंवा आम्ही ज्यावेळेस पालखी किंवा बाकीच्या डेकोरेशनचं साम डेकोरेशनच्या गोष्टी करतो त्याच्यात त्यांना ॲक्टिवली पार्टिसिपेट करून घेतो. अशा पद्धतीने त्यांची गो वारीबद्दलची गोडी निर्माण करतो. त्यानंतर महाराष्ट्रातले जे वारीच्या संदर्भात माहितगार लोक आहेत, उदाहरणार्थ देगलूरकर महाराज, सुधीर महाबळ अशा लोकांचे आम्ही ऑनलाईन लेक्चर्स अरेंज करतो. देगलूरकर महाराजांनी वारी, परंपरा, ज्ञानेश्वरी यांच्यावर एक लेक्चर घेतलं, तर सुधीर महाबळांनी परतवारी या गोष्टींवर लेक्चर घेतलं. आपल्याला सगळ्यांना वारी म्हणजे वारीबद्दल माहिती आहे, पण परतवारी कशी असते, आलेल्या एवढ्या सगळ्या माऊलींच्या पालख्या या परत आपापल्या गावी कशा जातात, किती दिवसात जातात, त्यांची सोय कशी होती, हा एक एक विलक्षणीय अनुभव त्यांनी सांगितला आणि दोन्हीतली तफावत पण सांगितली. त्यानंतर तिसरा प्रकार आम्ही ज्यावेळेस करतो की साधारणतः आषाढी एकादशीच्या आसपास सगळे जे काही शार्लेटमधले वारकरी आहेत ते एकत्र जमतो. साधारणतः आत्ता या मागच्या आठवड्यात आम्ही केलं त्यावेळेस तीनशे लोकं जमले होते. जमल्यानंतर मग आम्ही पांडुरंगाची आरती, प्रदक्षिणा, पालखी, रिंगण, फुगड्या अशा गोष्टी करतो. म्हणजे जो महाराष्ट्रातलं वातावरण एकवीस दिवसाचं वातावरण असतं ते एक ते दोन तासासाठी का होईना सगळे तीनशे लोकं मिळून आम्ही तो तयार करायचा प्रयत्न करतो. त्यानंतर मग प्रसाद होतो आणि त्याबरोबर मग प्लांट एक्सचेंजचा पण प्रोग्राम करतो. प्रत्येकजण येताना आपापल्याबरोबर आपापल्या आवडीचं एखादं <clears throat> एखादं प्लांट घेऊन येतं आणि दुसरं कुठलं जे आवडलं असेल ते एक्सचेंज करून घेतं. यामागचा उद्देश की तुम्ही ज्यावेळेस घरी जाल त्यावेळेस तुम्ही तुमच्या अंगणात हे झाड लावा, त्याच्यामुळं तुम्हाला कायम लक्षात राहील की ओके, हे वारीत आपल्याला आलं होतं, त्याची आठवण होईल आणि त्याच्यानुसार तुम्ही वारीशी जुळा. हा सगळा जो काही प्रोग्राम आहे ह्याच्यासाठी आम्ही कुठलीही फी किंवा कुठलीही चार्ज आकारत नाही. ह्यामागचा उद्देश की महाराष्ट्रात जशी वारी आहे की ज्याच्यात सगळेच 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 माऊली आहेत, कोण थोर नाही, कोणी मोठा नाही, सगळे हे सगळे ही विठ्ठलाचे भक्त आहे. त्याच पद्धतीनं आम्ही इथं अरेंज करायचा प्रयत्न करतो. रामकृष्ण हरी.